गव्हाचे आणि तिळाचे एकदम खुसखुशीत पोंग्याच्या चवीचे असे पापड. आता त्यासाठी दोन किलो गहू स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि उन्हामध्ये तीन दिवस भिजत ठेवून चौथ्या दिवशी हे गहू दळलेले आहे. आता तीन दिवसाचं जे आंबट पाणी आहे ते काढून टाकलं आणि दोन पाण्याने पुन्हा हे गहू स्वच्छ असे धुवून घेतले. म्हणजे याचा जो आंबूसपणा आहे तो कमी होतो. आता हे गहू थोडे असले मिक्सरच्या भांड्यात दळले तर चालत्या, पण मशीन जवळच होतं म्हणून हे दोन किलो गहू मशीनमध्ये दळून आणले. या पद्धतीने मशीनमधून गहू दळून आणल्यानंतर लगेच बादलीमध्ये थोडंसं पाणी टाकून, जास्त पाणी न टाकता दोन पाण्याने हे गव्हाचा जो कोंडा आहे म्हणजे दळून आणलेले गहू आहे ते दोन पाण्याने पिळून घेतलेले आहे. आता हे जे पहिलं पाणी आहे आणि पुन्हा एका टपामध्ये पाणी घेऊन दोन पाण्याने हे पिळून घेतलं. दळून आणल्या आणल्या लगेच हे पिळून घेतलं. आता दोन्हीही चीक एका ठिकाणी केला आणि तो पिठाच्या चाळणीने या पद्धतीने गाळून घेतला. थोडासा जो कोंडा आहे तो या पद्धतीने तोही पिळून घेतला. आता हा जो चीक आहे तो एका डब्यामध्ये गाळून वतून ठेवला. आता हे चीक आठ दिवस सहज टिकतो. याचं जे पाणी आहे ते सकाळ संध्याकाळ बदललं म्हणजे आंबट पाणी काढून टाकतो आणि चीक खाली बसतो. आता दोन किलो गव्हाच्या खूप अशा पापड, तिळाचे आणि गव्हाचे पापड होत्या. एवढे पापड न बनवता जेवढा चीक पापड बनवण्यासाठी लागतो, पण सगळ्यात आधी हे जे पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे आणि खाली फक्त शिल्लक असा चीक आहे.
अजूनही जेवढं पाणी निघल तेवढं काढून घ्यायचं आणि सफेद पाणी म्हणजे चीक यायला लागला की लगेच पाणी काढायचं बंद केलेलं आहे. या पद्धतीने एकदम खापचे खाप असा चीक खाली बसलेला आहे. आता हा चीक भातवाडीने फोडून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. खूपच घट्ट असा चीक आहे. आता एक मोठी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पातळही चीक बनवायचा नाही. या पद्धतीने थोडासा असा बासुंदीसारखा चीक एक वाटी घेतलेला आहे. त्याच वाटीने तीन वाट्या पाणी एका पातेल्यामध्ये उकळायला ठेवलेलं आहे आणि छोटी वाटी तीळ घेतलेले आहे. एवढे तीळ लागणार नाही, पण छोटी वाटी तीळ घेतली आणि ज्या वाटीने चीक घेतला त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घेतलं. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. पाण्याला उकळी आलेली आहे. आता जी एक वाटी तीळ घेतलेले आहे ते या पाण्यामध्ये टाकलेले आहे. तेवढी एक वाटी तीळ मी टाकलेले नाही, त्याच्यातील थोडे कमी केले. तीळ जास्त कमीही नाही आणि जास्त तीळही नाही. जास्त तीळ घेतले की पापड तळताना ते उडले जाते. आता पाणी हे चीक घट्ट पातळ अंदाजानुसार घ्यायचा घेतलेला आहे. आता हा जो एक वाटी चीक घेतलेला आहे तो या पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता याचे पापड बनवायचे आहे, म्हणजे जास्त घट्ट चीक नाही, फक्त आपण साबुदाणा बटाट्याचे जसे पळी पापड बनवतो त्या पद्धतीने घट्ट पातळ हा चीक ठेवायचा आहे. गाठी होऊ नये म्हणून असं चमच्याने गाठी फोडत फोडत हे हलवलेलं आहे.
या पद्धतीने एवढा असा घट्ट चीक झालेला आहे. कमी गॅसमध्ये झाकण ठेवून पाच मिनटं हा चीक शिजून दिलेला आहे आणि एका वाटीतील एवढा चीक शिल्लक आहे. चीक घट्ट झाला तो पाणी उकळून पुन्हा यामध्ये टाकून व्यवस्थित हलवून एकजीव केला. आता हा चीक कच्चा असला की पापड वाळल्यानंतर पापडाला तडा जातात, म्हणून हा चीक चांगला असा शिजवून घेतलेला आहे. या पद्धतीने साबुदाणा चे पळी पापड बनवतो त्या पद्धतीने हा चीक बनवून घेतलेला आहे. याच्या गाठी अजिबातही होऊन द्यायच्या नाही, त्यामुळे कंटिन्यू असं चमच्याने याला हलवलेलं आहे. पाच मिनटं कमी गॅसमध्ये असाच हा चीक शिजवून दिला झाकण ठेवून. या पद्धतीने आता थंड होऊन न देता एक कागद टाकलेला आहे स्वच्छ धुवून प्लॅस्टिकचा. कागद टाकताना अजिबातही घडी पडून दिली नाही. आणि या प ज्या पद्धतीने साबुदाणा बटाट्याचे पळी पापड टाकतो त्या पद्धतीने थंड होण्याच्या आत हे पळी पापड घ घालून घ्यायचे आहे. जास्त पातळ न बनवता वाळलं की आणखीन हे पापड पातळ बनत्या एकदम काचेसारखे, म्हणून फक्त थोडंसं चमच्याने ओतून गोल आकार दिलेला आहे. आता जो घट्ट कडाचा चीक होता त्याचे वडे घातलेले आहे. या पद्धतीने दोन दिवसामध्ये एकदम छान असे हे पापड झालेले आहे. थोडेसे आंबट वल्ले असताना पलटून दिले की सहज हे पापड कागदाला सोडत्या. या पद्धतीने एकदम काचेसारखे गव्हाचे आणि तिळाचे पापड झालेले आहे. पोंग्याच्या चवीचे एकदम खुसखुशीत असे तोंडात टाकताच विरघळणारे हे पापड झालेले आहे. तेल तापायला ठेवला आणि एकदम खुसखुशीत असे हे पापड झालेले आहे तिळाचे गव्हाचे. खाण्यासाठी गहू भिजत चीक खाण्यासाठी गहू भिजत घातलेले असले आणि चीक शिल्लक असला एक वाटी तर हे पापड पन्नास साठ सहज होतं.